नमस्कार. आपण आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वस्तू आणि सेवा कर म्हणजे GST परिषदेची एक बैठक झाली आणि या बैठकीत अम, काही मोठे निर्णय घेतले गेले आहेत. हे निर्णय आपल्या आर्थिक जीवनावर आणि देशाच्या कर प्रणालीवर मोठा परिणाम करू शकतात. नवी दिल्लीत ही बैठक झाली आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन अध्यक्षस्थानी होत्या. आजची आपली चर्चा भारताच्या GST परिषदेतील सुधारणा, सोपे स्लॅब, मोठी बचत या माहितीवर आधारित आहे. म्हणजे आपण या बदलांचा जरा खोलवर जाऊन आढावा घेऊ. आपल्याकडे या बैठकीतल्या निर्णयांची बरीच माहिती आहे. नेमकं काय बदललंय आणि त्याचे परिणाम काय असू शकतील हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील. उद्देश अगदी स्पष्ट आहे. हे GST बदल काय आहेत, त्यांचं विश्लेषण करणं आणि महत्त्वाचं म्हणजे सामान्य माणूस असो किंवा व्यापारी, त्यांच्यावर याचा कसा परिणाम होईल हे पाहणं. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. या बैठकीतला सगळ्यात मोठा म्हणजे लक्षवेधी बदल कोणता म्हणता येईल?
नक्कीच. सर्वात मोठा बदल जो आहे तो म्हणजे GST स्लॅब रचनेचं सरलीकरण.
आपल्याला आठवत असेल, आत्तापर्यंत कसं होतं, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के असे चार मुख्य स्लॅब होते वस्तूंवर आणि सेवांवर कर लावण्यासाठी. अनेकांना ही रचना थोडी, काय म्हणतात त्याला, गुंतागुंतीची वाटत होती. कोणत्या वस्तूंवर किती कर लागतो हे लक्षात ठेवणं पण जरा अवघड होतं, नाही का? पण आता यात मोठा बदल झालाय. नवीन घोषणेनुसार आता फक्त दोनच मुख्य स्लॅब उरतील, पाच टक्के आणि अठरा टक्के. म्हणजे विचार करा, चार ऐवजी फक्त दोन दर. यामुळे कर प्रणालीत एक प्रकारचा सुटसुटीतपणा येईल अशी अपेक्षा आहे. हा गोंधळ नक्कीच कमी करेल असं वाटतंय.
हो, आणि इथे एक रंजक गोष्ट म्हणजे या बदलामागे एक स्पष्ट विचार दिसतोय. फक्त स्लॅब कमी करणं एवढाच उद्देश नाहीये, तर त्यातून ग्राहक आणि व्यावसायिक दोघांनाही ही प्रणाली समजायला सोपी जावी, तिचं पालन करणं सोपं व्हावं हा मुख्य हेतू आहे असं दिसतंय. विचार करा ना, कितीतरी दर लक्षात ठेवण्याऐवजी फक्त दोन दरांमध्ये व्यवहार करणं किती सोपं होईल, चुका कमी होतील आणि पारदर्शकताही वाढेल. पण हा, इथे एक गोष्ट स्पष्ट करायला हवी. जरी मुख्य दर दोनच असले तरी काही विशिष्ट वस्तूंसाठी वेगळा विचार केलेला आहे. म्हणजे बघा, तंबाखू, पान मसाला आणि ज्या महागड्या गाड्या आहेत, लक्झरी कार्स, ज्यांना आपण सिन आणि लक्झरी वस्तू म्हणतो, त्यांच्यासाठी थेट चाळीस टक्के दराचा एक नवीन उच्च स्लॅब आणलाय. यामागे दोन उद्देश दिसतात. एक तर सामान्य वापराच्या वस्तूंसाठी करप्रणाली सोपी करायची आणि दुसरीकडे आरोग्याला हानिकारक किंवा चैनीच्या वस्तूंवर जास्त कर लावून त्यांचा वापर कमी करायचा प्रयत्न आणि अर्थातच सरकारचा महसूल वाढवणं, एक प्रकारचा समतोल साधण्याचा प्रयत्न आहे हा.
हो, म्हणजे सामान्य माणसाच्या रोजच्या वापरातल्या वस्तूंसाठी सोपे दोन दर, पण ज्या वस्तू चैनीच्या किंवा आरोग्यासाठी फारशा बऱ्या नाहीत त्यांच्यासाठी जास्त कर. हे हे तर्कसंगत वाटतंय. आता थेट मुद्द्यावर येऊया. सामान्य नागरिकांच्या रोजच्या खर्चावर याचा काय परिणाम होईल? कारण करातला कोणताही बदल थेट आपल्या बजेटला लागतो.
या बदलांमध्ये सर्वसामान्यांसाठी काही नक्की सवलती आहेत का?
नक्कीच आहेत आणि याच सवलती या जीएसटी बदलांचं खरं वैशिष्ट्य म्हणता येईल. सगळ्यात महत्त्वाचा दिलासा म्हणजे अन्नधान्य, स्वयंपाकासाठी लागणारे काही पदार्थ आणि इतर अनेक जीवनावश्यक वस्तू. या वस्तू आधी वेगवेगळ्या दरांमध्ये होत्या, त्या आता शून्य टक्के ते पाच टक्के या सगळ्यात कमी दराच्या कक्षेत आणल्या आहेत. याचा थेट अर्थ काय? तर आपल्या रोजच्या किराण्याचा आणि गरजेच्या वस्तूंचा खर्च कमी होण्याची शक्यता आहे.
ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण याचा परिणाम प्रत्येक कुटुंबावर होईल. आणि यापेक्षाही मोठा आणि अनेकांसाठी खूप आनंदाचा बदल म्हणजे विमा क्षेत्रातला. जीवन विमा म्हणजे लाईफ इन्शुरन्स आणि आरोग्य विमा म्हणजे हेल्थ इन्शुरन्स पॉलिसींवर जो तब्बल अठरा टक्के जीएसटी लागायचा, तो आता पूर्णपणे रद्द केलाय.
हो, हे खरंय. याचा अर्थ आता विमा पॉलिसी घेणं लक्षणीयरित्या स्वस्त होईल. जे लोक आर्थिक सुरक्षेचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा मोठाच दिलासा आहे.
इतकंच नाही, तर आरोग्याच्या बाबतीत आणखी एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. काही गंभीर आजारांवरची अत्यंत आवश्यक म्हणजे जीवन वाचवणारी औषधं, लाईफ सेव्हिंग ड्रग्ज, त्यांनाही जीएसटीमधून पूर्णपणे सूट दिली आहे.
म्हणजे ज्या कुटुंबांना अशा महागड्या औषधांचा भार उचलावा लागतो त्यांना आता खरंच मोठा आधार मिळेल.
आरोग्य खर्चाचा बोझा कमी करण्याच्या दिशेने हे एक चांगलं पाऊल आहे.
याला जर आपण व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे बदल फक्त आकडे नाहीत. याचा थेट परिणाम कुटुंबाच्या आर्थिक नियोजनावर होतो, सामाजिक सुरक्षेवर होतो. जीवनावश्यक वस्तू स्वस्त झाल्यामुळे घरगुती बजेटमध्ये नक्कीच काही प्रमाणात बचत होईल. ही वाचलेली रक्कम मग इतर गरजांसाठी किंवा गुंतवणुकीसाठी वापरता येईल. पण विमा पॉलिसींवरील जीएसटी माफीचं महत्त्व त्याहूनही जास्त आहे असं मला वाटतं. हा फक्त खर्च कमी करण्याचा मुद्दा नाहीये, तर आर्थिक आणि आरोग्य सुरक्षेमधला एक मोठा अडथळा दूर केल्यासारखा आहे. अठरा टक्के कराचा बोजा कमी झाल्यामुळे अधिकाधिक लोक, विशेषतः मध्यम आणि निम्न मध्यम वर्गातले लोक, जीवन आणि आरोग्य विमा घेण्यासाठी पुढे येतील. भारतात विम्याचं प्रमाण अजूनही तसं कमीच आहे. त्यामुळे हा निर्णय विमा असल्याच उत्तम यातून अत्यावश्यककडे नेण्यास मदत करेल. आणि गंभीर आजारांवरील औषधांवरील करमाफी तर थेट रुग्णांना आणि त्यांच्या कुटुंबांना मोठा भावनिक आणि आर्थिक आधार देणारी गोष्ट आहे. त्यामुळे हे बदल केवळ कर सुधारणा नाहीत, तर सामाजिक कल्याणाच्या दृष्टीने टाकलेली महत्वाची पावलं आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हे ऐकून खरंच अनेकांना दिलासा मिळाला असेल. हे तर झाले सामान्य माणसासाठीचे फायदे. पण कोणत्याही मोठ्या आर्थिक बदलाचा दुसरा महत्त्वाचा पैलू असतो, तो म्हणजे व्यवसाय आणि उद्योग. विशेषतः आपल्या अर्थव्यवस्थेत ज्यांचं महत्त्वाचं स्थान आहे ते सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग म्हणजे एम एस एम ईज आणि व्यापारी वर्ग. त्यांच्यासाठी या नवीन सुधारणांमध्ये काय आहे?
त्यांच्यासाठी बिझनेस करणं आता सोपं होणार आहे का?
हो, त्यांच्यासाठीही काही महत्त्वाच्या आणि सकारात्मक घोषणा आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे MSME नोंदणी प्रक्रिया. यात मोठी सुधारणा केली आहे. आता ही प्रोसेस खूप वेगवान होणार आहे. नवीन नियमानुसार MSME नोंदणी अर्ज केल्यापासून फक्त तीन दिवसात पूर्ण केली जाईल असं आश्वासन आहे. यामुळे नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्या उद्योजकांचा वेळ वाचेल आणि त्यांना लवकर कामाला सुरुवात करता येईल.
म्हणजे लाल फितीचा कारभार कमी करण्याच्या दिशेने एक प्रयत्न दिसतोय.
यासोबतच डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यावरही भर दिला आहे, जसं की ई इनव्हॉइसिंग म्हणजे डिजिटल बिल्लं बनवणं आणि पाठवणं.
प्रीफिल्ड रिटर्न्स म्हणजे जीएसटी रिटर्न भरताना बरीच माहिती आपोआप भरलेली मिळणं आणि जलद परतावा प्रक्रिया म्हणजे व्यापाऱ्यांना जीएसटी रिफंड लवकर मिळणं, यांसारख्या डिजिटल सुधारणांमुळे व्यापाऱ्यांचा वेळ, श्रम आणि खर्च वाचणार आहे. यामुळे कर भरण्याची प्रक्रिया सोपी, वेगवान आणि पारदर्शक होईल अशी अपेक्षा आहे. कागदपत्रांचा व्याप कमी होईल आणि ते मुख्य कामावर लक्ष देऊ शकतील.
याचं महत्त्व खूप आहे. व्यवसाय सुलभता म्हणजे ईज ऑफ डुईंग बिझनेस वाढवणं हे कोणत्याही देशाच्या आर्थिक विकासासाठी अत्यंत गरजेचं असतं. या सुधारणांमुळे विशेषतः MSME क्षेत्राला मोठा आधार मिळेल. हे क्षेत्र भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा मानलं जातं, कारण ते मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण करतं आणि जीडीपीमध्ये मोठं योगदान देतं. नोंदणी प्रक्रिया सोपी झाली तर अधिकाधिक लहान व्यवसाय औपचारिक अर्थव्यवस्थेत येतील. याने सरकारचा कर महसूल वाढेल आणि अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. डिजिटल सुधारणा जसं ई इन्व्हॉइसिंग आणि प्रीफिल्ड रिटर्न्स यामुळे कर नियमांचं पालन करणं म्हणजे कंप्लायन्स खूप सोपं होईल. चुका कमी होतील, व्यापाऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचेल. आणि हो, जलद रिफंड प्रक्रिया. अनेक व्यवसायांना, विशेषतः लहान व्यवसायांना खेळत्या भांडवलाची म्हणजे वर्किंग कॅपिटलची गरज असते. रिफंड वेळेवर मिळाला की त्यांच्याकडे रोख रक्कम उपलब्ध होईल, जी ते व्यवसायाच्या वाढीसाठी किंवा खर्चासाठी वापरू शकतील. यामुळे अर्थव्यवस्थेत पैशाचा प्रवाह सुधारेल आणि एकूण उलाढाल वाढायला मदत होईल. ही एक सकारात्मक साखळी निर्माण होऊ शकते यातून.
हे सगळं ऐकायला खरंच खूप आशादायक वाटतंय. बिझनेस प्रोसेस सोपी झाली तर त्याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर नक्कीच दिसेल. पण या सगळ्या चांगल्या घोषणा प्रत्यक्षात कधीपासून लागू होणार आहेत? यासाठी कोणती तारीख ठरवली आहे? कारण घोषणा आणि अंमलबजावणी यात कधीकधी वेळ जातो. याबद्दल स्पष्टता आहे?
या बहुतेक सगळ्या सुधारणा म्हणजे स्लॅबमधले बदल, वस्तूंवरच्या सवलती आणि व्यवसायांशी संबंधित नवीन नियम हे सगळं येत्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. म्हणजे आता अगदी काही दिवसांवरच ही तारीख आहे. त्यामुळे व्यावसायिक आणि नागरिकांना तयारीसाठी जास्त वाट पाहावी लागणार नाही. हा पण इथे एक लहानसा पण महत्वाचा तपशील आहे जो लक्षात ठेवायला हवा.
जरी बहुतेक बदल बावीस सप्टेंबरपासून लागू होत असले तरी ज्यांना सिन गुड्स म्हटलंय, म्हणजे तंबाखू आणि पान मसाला, त्यांच्यावरचा जो चाळीस टक्के कराचा नवीन दर आहे तो मात्र लगेच लागू होणार नाहीये. हा बदल थोडा उशिराने नंतरच्या तारखेला लागू केला जाईल असं स्पष्ट केलंय. यामागचं नेमकं कारण तर सांगितलेलं नाहीये, पण कदाचित यासाठी जी प्रशासकीय तयारी लागते किंवा उद्योगांना वेळ देण्यासाठी हा निर्णय घेतला असावा. त्यामुळे बावीस सप्टेंबर ही मुख्य तारीख असली तरी या एका विशिष्ट वर्गासाठी अंमलबजावणी थोडी वेगळी असेल.
समजलं, म्हणजे मुख्य बदल बावीस सप्टेंबरपासून, पण काही अपवाद आहेत. तर आता आपण या सगळ्या बदलांच्या मोठ्या चित्राकडे वळूया. या सगळ्याचा अर्थ काय काढायचा, याचा एकूण सामाजिक आणि आर्थिक परिणाम काय असेल, यावर काही ठोस आकडेवारी किंवा तज्ज्ञांची मतं आहेत का?
हो ह एक आकडा सध्या खूप चर्चेत आहे. एका अंदाजानुसार या जीएसटी सुधारणांमुळे आणि विशेषतः जीवनावश्यक वस्तू आणि विम्यावरील कर सवलतींमुळे एका सरासरी मध्यमवर्गीय कुटुंबाला वर्षाला जवळपास पंचेचाळीस हजार रुपयांपर्यंतची बचत होऊ शकते असं म्हटलं जात आहे. अर्थात हा आकडा प्रत्येकाच्या खर्चाच्या पद्धतीनुसार वेगळा असेल, पण तरीही ही संभाव्य बचत मोठी आहे आणि महत्वाची ठरू शकते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या सुधारणांचं स्वागत केलंय. त्यांचं म्हणणं आहे की या सुधारणा सर्व समाजासाठी लाभदायक ठरतील आणि देशाला आर्थिक समावेशकतेकडे नेण्यास मदत करतील. याचा अर्थ असा की सरकारला अपेक्षा आहे की याचे फायदे फक्त काही वर्गापुरते मर्यादित न राहता समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत पोचावेत.
अर्थतज्ज्ञ आणि बाजार विश्लेषकांमध्येही याबद्दल बरीच सकारात्मक चर्चा आहे. अनेक तज्ज्ञांनी या बदलांचं वर्णन हिस्टॉरिक चेंज म्हणजे ऐतिहासिक बदल असं केलं आहे. काहींनी याला स्ट्रक्चरल पॉझिटिव्ह म्हटलं आहे. याचा अर्थ हा फक्त वरवरचा बदल नाही, तर अर्थव्यवस्थेच्या मूळ संरचनेत केलेला सकारात्मक बदल आहे. आणि अर्थातच अनेकांनी याचा थेट संबंध ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे व्यवसाय करण्याच्या सुलभतेत मोठी वाढ होण्याशी जोडला आहे. तज्ज्ञ याला ऐतिहासिक आणि संरचनात्मक सकारात्मक बदल का म्हणत आहेत हे समजून घेणं महत्वाचं आहे, कारण हे फक्त कराचे आकडे बदलण्यापुरतं नाहीये. चार क्लिष्ट दरांऐवजी दोन सोपे दर आणणं ही करप्रणालीच्या रचनेतली एक मूलभूत सुधारणा आहे. अशी अपेक्षा आहे की यामुळे कर भरणं सोपं होईल, कर चुकवेगिरीला आळा बसेल आणि व्यवहारांमध्ये अधिक पारदर्शकता येईल. जेव्हा करप्रणाली सोपी होते तेव्हा अधिक लोक आणि व्यवसाय स्वखुशीने कर भरतात. त्यामुळे सरकारचा महसूल वाढतो, जो मग सार्वजनिक कामांसाठी वापरता येतो. त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तू आणि महत्त्वाच्या सेवा जसं की विमा स्वस्त झाल्यामुळे लोकांची खरेदी क्षमता वाढू शकते. याने मागणीला चालना मिळेल. दुसरीकडे व्यवसायांसाठी प्रक्रिया सोपी केल्याने त्यांना उत्पादन वाढवणं आणि गुंतवणूक करणं सोपं जाईल. याने पुरवठा सुधारेल. मागणी आणि पुरवठा दोन्ही बाजूंनी अर्थव्यवस्थेला चालना मिळण्याची शक्यता तज्ज्ञांना दिसते आहे. म्हणूनच याला केवळ कर बदल न म्हणता एक संरचनात्मक सुधारणा म्हटलं जात आहे. यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो आणि तो म्हणजे अंमलबजावणीचा.
कागदावर हे बदल कितीही छान वाटले तरी त्यांचं यश ते किती प्रभावीपणे लागू केले जातात यावर अवलंबून असेल. ही जी बचतीची घोषणा केली आहे ती खरंच लोकांच्या खिशात उतरेल का? व्यवसाय सुलभतेचे फायदे खऱ्या अर्थाने लहान उद्योजकांपर्यंत पोचतील का? करप्रणाली सोपी झाल्यामुळे करपालनाचं प्रमाण खरोखर वाढेल का? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या काळात मिळतील. सरकार आणि प्रशासकीय यंत्रणा यांची कार्यक्षमता इथे खूप महत्वाची ठरेल.
अगदी बरोबर मुद्दा मांडला. कोणतीही चांगली योजना यशस्वी व्हायला तिची अंमलबजावणी तितकीच महत्वाची असते. चला तर मग आजच्या ह्या चर्चेतले मुख्य मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात बघूया. सर्वात महत्त्वाचं, GST कर रचना आता खूप सोपी झाली आहे. चार ऐवजी फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोन मुख्य स्लॅब. अनेक जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य स्वस्त होण्याची शक्यता आहे. जीवन विमा आणि आरोग्य विम्यावरचा अठरा टक्के GST पूर्णपणे रद्द झाला आहे. ही खूप मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. व्यवसायांसाठी, विशेषतः MSMEसाठी नोंदणी प्रक्रिया वेगवान झाली आहे आणि ई इनव्हॉइसिंग, प्रीफिल्ड रिटर्न्समुळे व्यवहार सोपे झाले आहेत. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून सामान्य कुटुंबांना वर्षाला अंदाजे पंचेचाळीस हजार रुपयाची बचत होऊ शकते, असा एक अंदाज आहे.
या चर्चेला जोडून एक विचार करायला लावणारा मुद्दा मला मांडावासा वाटतो, जो थेट आकडेवारीच्या पलीकडचा आहे. आत्ता आपलं लक्ष जरी कर प्रणालीचं सरलीकरण आणि संभाव्य आर्थिक बचतीवर असलं तरी या बदलांचे काही दीर्घकालीन वर्तणुकीशी संबंधित परिणाम काय असू शकतील याचा विचार करणं रंजक ठरेल. उदाहरणार्थ, जीवनावश्यक वस्तू स्वस्त झाल्याने आणि चैनीच्या किंवा साईन वस्तू महाग झाल्याने लोकांच्या खरेदीच्या सवयींमध्ये, म्हणजे कन्झम्पशन पॅटर्न्समध्ये हळूहळू काही बदल दिसेल का? लोक जास्त आरोग्यदायी किंवा गरजेच्या वस्तूंवर खर्च करतील का? त्याचप्रमाणे व्यवसायांच्या बाबतीत कर प्रणाली खरंच इतकी सोपी झाली की ज्यामुळे कर नियमांचे पालन करण्याची त्यांची प्रवृत्ती, म्हणजे बिझनेस कंप्लायन्स बिहेवियर सुधारेल? कर चुकवणं किंवा हिशोब लपवणं कमी होईल का? फक्त दंडाच्या भीतीने नाही, तर प्रक्रिया सोपी झाल्यामुळे अधिक उद्योजक स्वतःहून कर भरायला पुढे येतील का? हे असे काही प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं लगेच मिळणार नाहीत. पण भविष्यात या बदलांचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम मोजताना या वर्तणुकीशी संबंधित बदलांचा अभ्यास करणं महत्वाचं ठरेल. कारण नियम बदलणं सोपं असतं, पण लोकांच्या सवयी आणि मानसिकता बदलायला वेळ लागतो.
हां, खरंच खूप विचार करायला लावणारा मुद्दा आहे. खरंय, हे बदल केवळ आर्थिक आकड्यांपुरते नाहीत, त्याचे लोकांच्या सवयींवर आणि मानसिकतेवर काय परिणाम होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आजच्या या चर्चेतून GST परिषदेच्या ताज्या निर्णयांबद्दल आणि त्यांच्या संभाव्य परिणामांबद्दल एक स्पष्ट आणि सविस्तर चित्र आपल्या श्रोत्यांना मिळालं असेल अशी आशा आहे.